या कार्यक्रमासाठी मंत्री आणि खासदार आपण दोघे. आपण दोघे मंत्री आणि खासदार या कार्यक्रम.
सुरेख अशा या तारपा नृत्याच्या माध्यमातून सायवन आश्रमशाळेच्या या विद्यार्थ्यांनी निश्चितच आजच्या या उद्घाटन सोहळ्याची शोभा द्विगुणित केलेली आहे. विद्यार्थ्यांचं खूप खूप कौतुक. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प डहाणू अंतर्गत असलेल्या शासकीय आश्रमशाळांच्या नूतन इमारतीचा उद्घाटन सोहळा आज या ठिकाणी संपन्न होतोय. कळमदेवी आश्रमशाळेच्या इमारतीचा उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या हस्ते झालेला आहे. यानंतर आभासी पद्धतीने शासकीय आश्रमशाळा डोंगरी आणि एंबूर या आश्रमशाळांच्या इमारतीचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी पालघरचे पालकमंत्री माननीय नामदार श्री गणेशजी नाईक साहेब आणि इतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होणार आहे. सर्व मान्यवरांना मी विनंती करेन की आभासी पद्धतीने या उद्घाटन सोहळ्याचा आपण या ठिकाणी प्रारंभ करावा. शासकीय आश्रमशाळा डोंगारी आणि एंबूर या ठिकाणी सुद्धा नूतन इमारती सज्ज झालेल्या आहेत. तेव्हा या इमारतींचा उद्घाटन सोहळा आभासी पद्धतीने पालघरचे पालकमंत्री माननीय नामदार श्री गणेशजी नाईक साहेब यांच्या हस्ते रिमोटद्वारे या ठिकाणी संपन्न होतोय.
यानंतर शासकीय आश्रमशाळा डोंगारी या ठिकाणी सुद्धा नूतन इमारत उपलब्ध झाली आहे. या इमारतीचं उद्घाटन माननीय पालकमंत्री साहेब यांनी करावं.
नाही, पण अजय पाटलांचं म्हणणं काय की आपलं लेटर पण दिलं ना, त्याला वेट येतं ना.
यानंतर
हा, कॉपी काढतोय पण लेटरवरती प्रिंट काढायला लागेल ना.
आभासी पद्धतीने या ठिकाणी डोंगारी आणि एंबूर या शासकीय आश्रमशाळांच्या नूतन इमारतीचा उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. मान्यवरांचा या ठिकाणी मी आभार व्यक्त करते आणि यानंतर आपण वळणार आहोत उपस्थित मान्यवरांच्या अनमोल अशा मार्गदर्शनाकडे. सर्वप्रथम मी विनंती करीन डहाणू विधानसभेचे माननीय आमदार विनोदजी निकोले साहेब यांना या ठिकाणी त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
हो, पण ते जे त्यातले खाली विषय आहेत ना, म्हणजे 1 नंबर, 2 नंबर आणि 3 नंबर जे विषय आहेत ना, ते विषय फक्त टाकायचे, बाकी नाही टाकायचे. हां.
आज डहाणू तालुक्यामध्ये कळमदेव या ठिकाणी
आपला विषय 1 नंबर आला.
या आश्रमशाळेच्या इमारतीचं उद्घाटन
कमर डॅम
सोहळ्यासाठी उपस्थित
कमर डॅम
आपल्या राज्याचे वनमंत्री तसेच पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री नामदार गणेशजी नाईक साहेब, आपल्या पालघर लोकसभा मतदारसंघाचे लोकसभा सदस्य माननीय श्री सवरा साहेब, आपल्या एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाचे PO तसेच प्रांत अधिकारी सत्यमजी गांधी साहेब, आपल्या पालघर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अतिशय जबाबदारीपणे काम पार पडणारे असे माननीय श्री बोडके साहेब, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री राजपूत भरतजी राजपूत साहेब, काशीनाथ चौधरी, त्याचप्रमाणे आपल्या डहाणूचे तहसीलदार कोळी साहेब, सर्वच स्टेजवरील सन्माननीय आदरणीय सर्व मान्यवर, उपस्थित सर्व विद्यार्थी, शिक्षकवृंद, बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी 2024मध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये या वसतिगृहाचं भूमिपूजन या ठिकाणी झालेलं होतं. त्या इमारतीचं काम सुरू आहे. आज आपण शाळेच्या इमारतीचं उद्घाटन केलेलं आहे. थोडंसं आजचा दिवस हा खूप महत्त्वपूर्ण दिवस आहे. 23 मार्च आपल्याला सर्वांना बऱ्यापैकी माहिती असेल. 23 मार्च 1931 रोजी
भगतसिंग.
ब्रिटिशांच्या विरुद्ध लढणारे आपले क्रांतिकारक शहीद भगतसिंग, सुखदेव राजगुरू यांनी आपलं हुतात्म्य दिलं होतं, हुतात्म्य पत्करलं होतं. तो आजचा महत्त्वपूर्ण दिवस आहे. आश्रमशाळेमध्ये शिकणारे विद्यार्थी ग्रामीण भागातले, त्याबद्दलची सर्व माहिती या ठिकाणी गांधी साहेब 15 ऑगस्ट 1947 जेव्हा आपला देश स्वतंत्र झाला त्याच्यानंतर शिक्षण हे आपण ध्येय ठेवलं होतं, परंतु ध्येयापासून थोडंसं आपण आज थोडंसं म्हणजे ह्या बाजारामध्ये आमचा ग्रामीण भागातला आदिवासी विद्यार्थी शिकू.